महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना म्हणजेच मनरेगाच्या माध्यमातून सिंचन विहिरी खोदण्यासाठी चार लाख रुपयाचे अनुदान दिले जाते, तर दुसरीकडे जिल्हा परिषद कृषी विभागामार्फत विहिरीसाठी अडीच लाखाचे अनुदान आणि दीड लाख रुपयापर्यंत उत्पन्नाची अट असल्यामुळे या योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये घट झाली आहे.
अनुसूचित जाती, नवबौद्ध शेतकरी व अनुसूचित जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांची स्थिती सुधारण्यासाठी जिल्हा परिषदेच्या कृषी विभागामार्फत अनुक्रमे डॉ. बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना व बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना राबवली जात आहे. या योजनांअंतर्गत नवीन विहीर बांधणाऱ्या शेतकऱ्यांना अडीच लाख रुपये, जुनी विहीर दुरुस्तीसाठी पन्नास हजार रुपये, जुनी विहीर असलेल्या शेतकऱ्यांना विद्युत जोडणीसाठी दहा हजार रुपये, विद्युत पंपासाठी पंचवीस हजार रुपये, ठिबक सिंचनासाठी पन्नास हजार रुपये, स्प्रिंकलर सिंचनासाठी पंचवीस हजार रुपये देण्याची तरतूद आहे. यंदा चालू आर्थिक वर्षात डॉ. बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन व बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेअंतर्गत पाचशे पंच्याऐंशी विहिरीचे उद्दिष्ट आहे. त्यासाठी आतापर्यंत आठशे दहा लाभार्थी सोडत पद्धतीने निवड करण्यात आले आहे. सोडत पद्धतीने निवडलेले सर्वच लाभार्थी विहीर खोदण्यासाठी पुढे येत नाही. त्यामुळे जास्तीच्या लाभार्थ्यांची निवड करावी लागते. निवड झालेल्या लाभार्थ्यांना दोन वर्षात विहिरी खोदण्याची मुदत आहे. यासंदर्भात कार्यालयीन सूत्रांनी सांगितले की, या योजनेअंतर्गत विहिरी खोदण्यासाठी अनुदान वाढवून द्यावे, हा प्रस्ताव शासनस्तरावर प्रलंबित आहे. दरवर्षी या योजनेअंतर्गत अनुसूचित जाती, नवबौद्ध तसेच अनुसूचित जमातीचे शेतकरी ऑनलाईन अर्ज करतात. सोडत पद्धतीने लाभार्थी निवडलेली जातात, पण प्रत्यक्ष लाभ घेण्यासाठी हे शेतकरी पुढे येत नाही. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.